मंचावर उपस्थित सन्माननीय मंत्री महोदय, सन्माननीय खासदार महोदय, सन्माननीय आमदार महोदय, सर्व उपस्थित मान्यवर आणि उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, आज आपण विविध विकास कामांचं या ठिकाणी भूमिपूजन आणि उद्घाटन केलंय. मी त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. आपले आमदार राहुल आवाडेजी हे सातत्याने या इचलकरंजीच्या विकासाकरता या ठिकाणी प्रयत्नरत असतात. सन्मान्य खासदार साहेब देखील सातत्याने प्रयत्न करत असतात आणि त्या माध्यमातनं चांगल्या पद्धतीनं ही सगळी कामं या ठिकाणी होत आहेत. आणि विशेषतः इचलकरंजीचा पाण्याचा प्रश्न असेल किंवा सगळ्यात महत्त्वाचं महानगरपालिकेचा कार्यक्रम असल्यामुळे जी एस टीच्या परताव्याचा प्रश्न असेल तर त्या संदर्भात काळजी करण्याचं कारण नाही. जवळपास पुढच्या पाच वर्षाच्या जी एस टीच्या परताव्याच्या संदर्भात आम्ही त्या ठिकाणी सर्व जी काही प्रक्रिया आहे ती पूर्ण केलेली आहे आणि आपल्या मनाप्रमाणे जी एस टीचा परतावा आपल्या इचलकरंजीला मिळेल अशा पद्धतीनं मी आपल्याला आश्वस्त करतो. आणि त्यातून या शहराच्या विकासाकरता आणि विशेषतः हे आपल्या महाराष्ट्राचं मँचेस्टर असल्यामुळे आमच्या सगळ्या इंडस्ट्रीकरता देखील खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सगळ्या कारवाई आम्ही करू हा विश्वास आपल्याला देतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासनं स्वागत करून, अभिनंदन करून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद माननीय मुख्यमंत्री.